नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, दहशतवाद मुक्त Latur म्हणजे काय? तर दहशतवाद म्हणजे काय या गोष्टीचा विचार करत असताना आपल्याला लक्षात येईल, गेल्या 10 ते 15 वर्षात अनेक वेळा नियमबाह्य कायद्याचा दुरुपयोग करणारे, लोकशाहीच्या नरडीला नख लावणारे अनेक उदाहरणं घडली. आणि या उपर निर्लज्जम सदा सुखी म्हटल्यासारखा हा कसला दहशतवाद? आम्हाला प्रश्न करायचे आहेत की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कसलंही लेखी आदेश नसताना जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना आणि डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना या दोन साखर कारखान्याची तत्कालीन मंत्र्यांनी जी पूजा केली, कुलूप तोडले, त्यावेळेस याला दहशतवाद म्हणायचा की नाही? त्यावेळेसचे पोलीस अधीक्षक, त्यावेळेसचे कलेक्टर, त्यावेळेसचे DDR, खरं म्हणजे यांना निलंबित करून या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. आणि चोराच्या उलट्या बोंबा म्हटल्यासारखा ते गप्प बसतात. आणि अशा प्रकारे वर्तमानपत्राची मुस्कटदाबी, लोकशाहीच्या नरडीला नख लावण्याचं पाप या मिस्टर amit deshmukh यांच्या काळात झाला. दैनिक Latur मधील अनेक व्यापाऱ्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असताना दैनिक Marathwada Neta व साप्ताहिक बातमी मागची बातमी यांच्या दुकानाला शिल ठोकण्याचं काम घरगडी असलेल्या अमित मित्तल याच्या माध्यमातून केला. मिस्टर amit deshmukh हा दहशतवाद नाही का? याला हुकुमशाही तानाशाही म्हणायची नाही का? लातूरातील हत्तेनगर भागातील एका मोठ्या कॉम्प्लेक्सला पाडण्याचे आदेश दिले असता त्या आयुक्ताची रातोरात बदली काढली जाते, त्याला दहशतवाद म्हणायचा नाही का? निवडणुकीच्या काळात अनेक सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या काळात वेळ मुदत संपल्यानंतर फॉर्म मागे घ्यायला लावायचे, याला दहशतवाद म्हणायचा नाही का? त्याचबरोबर उमेदवारी भरायला जाणाऱ्याला अडवायचं, याला दहशतवाद म्हणायचा नाही का? साखर कारखान्याच्या माध्यमातून कसपट ची कपात करायची आणि त्यासाठी आंदोलन करायची वेळ यायची, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? 1990च्या निवडणुकीत जेव्हा प्रदीप राठी यांचा पराभव झाल्यानंतर अश्लील शिवीगाळ त्यांच्या घरापुढे केली, याला दहशतवाद म्हणायचा नाही का? 1, 2, 4, 6 नव्हे तर असे अनेक उदाहरणं की ज्या पद्धतीनं latur शहर विधानसभा मतदारसंघात आणि latur ग्रामीण विधानसभा मतदारसंघात डीडी कंपनीना म्हणजे amit deshmukh, धीरज देशमुख यांनी लोकांच्या विकासाच्या नरडीला नख लावण्याचं पाप केलं, हा दहशतवाद नाही का? असा एक दोन नव्हे असे अनेक किस्सा सांगता येऊ शकतात की latur शहरामध्ये विकासाची कामं करत असताना जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टर लोकांना अडचणी निर्माण करायच्या आणि मर्जीतल्या ठेकेदाराला कामं द्यायचे, आला दहशतवाद नाही म्हणायचं का? एवढाच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची मुस्कटदाबी करायची, अधिकाऱ्यांची विनाकारण बदली करायची, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? मिस्टर amit deshmukh, गांभीर्यानं विचार करा की तुम्ही रिंग रोडवरच्या एखाद्या व्यक्तीनं घेतलेली जागा तुम्हाला हवी होती, ते तुम्ही घेऊ शकला नाहीत, म्हणून तिथं जाऊन तुम्ही ते रस्ता करून द्या म्हणणं, याला दहशतवाद म्हणायचं का? अशा पद्धतीनं लोकांना भेटायचं नाही, बोलायचं नाही, कोणी जर बोलायचा प्रयत्न केला त्याच्या अंगावर जायचा. तुमच्या 21 शुगरचे किती लोकांना शेअर्स दिले, ज्यांच्या जमिनीतून म्हणजे लाईट गेली किंवा नुकसान झालं, त्यांना दहशतवाद म्हणायचं नाही का? दर्जी बोरगावसह विविध भागात मळीच्या पाण्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं, पण त्याचा विचार केला नाही, त्याला दहशतवाद म्हणायचं नाही का? कार्यकर्त्या कार्यकर्त्यामध्ये झगडे लावायचे आणि मोक्याच्या जागा लातूरातल्या आपण घ्यायच्या, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? जर एखादी मोक्याची जागा एखादा व्यक्ती देत नसेल तर त्याच्यावर शासन दरबारी प्रयत्न करून रिझर्वेशन करायचं, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? अत्यंत मगरुरीनं, उर्मटपणानं आणि निवडणुकीच्या काळात जो तुम्ही बोललात नो पर्ची नो सर्ची, हे याला दहशतवाद किंवा मुजोरपणा म्हणायचं नाही का? अशा एक दोन नव्हे, अशा हजारो गोष्टी आपल्याला सांगता येतील की ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणायचं की आम्ही हे विकास केला, ते विकास केला, तुम्ही 10 वर्षात कोणता विकास कामं केली? उलट केंद्र सरकारच्या आलेल्या योजनाचं भूमिपूजन करण्याचं नाटक केलं, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? कार्यकर्त्यांना पक्षात प्रवेश द्यायचा आणि त्याला खच्चीकरण करायचं, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? गोजमगुंडे, विक्रम गोजमगुंडे यांचा जो साखर कारखाना अहमदपूरमध्ये होता, भव्य दिव्य साखर कारखाना उभारण्याचं स्वप्न तुम्ही मोठा कार्यक्रम केला पण तो राबवला नाही, याला दहशतवाद म्हणायचं नाही का? संजय बनसोडे हे मंत्री असताना जाणीवपूर्वक त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न, त्यांना आडवा आणि जिरवा करण्याचा प्रयत्न करायचा, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? असे अनेक उदाहरण आहेत. मित्र हो, चिंतन करा. निवडणुका जवळ येत आहेत. या निवडणुकामध्ये महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, दलबदलू माणसापासून सावध राहा. लोकांच्या भेटणाऱ्या लोकांना मत द्या, विकासात निर्भीडपणे बोलणाऱ्याला मत द्या, जनतेची पत वाढवणाऱ्याला मत द्या. म्हणून दहशतवाद विरुद्ध दहशतवाद मुक्त, होय दहशतवाद मुक्त आपल्याला Latur शहर, Latur जिल्हा करायचा आहे. आणि एवढाच नाही, बाबासाहेब पाटील विद्यमान सहकार मंत्री, पैलवान सहकार मंत्री, निर्भीड सहकार मंत्री, त्यावेळा यार लवेकर त्यांचं रेकॉर्ड जप्त करायला गेले नव्हते का? त्यावेळा बाबासाहेबांनी सांगितलं, याला बंद करा, याला हलवू देऊ नका, आणि मग पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळाला. याला दहशतवाद नाही म्हणायचं का? सहकार मंत्री बाबासाहेब एक पैलवान माणूस असल्यामुळं, सगळ्याला विसरून मदत करणारा माणूस असल्यामुळं गप्पा बसले, पण तो तुमचा दहशतवाद नव्हता का? कैलासवासी केशवरावजी सोनवणे यांच्या साखर कारखान्याला काही करून अडचणी आणायच्या, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? जिल्ह्यातील आपल्या साखर कारखान्याशिवाय इतर साखर कारखाने चालू नाहीत आणि ते कारखाने बंद करायचे, डिवाइड अँड रूल करायचं, याला दहशतवाद नाही म्हणायचं का? अशा हजारो उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मित्र, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला ज्या कॉमेंट कराव्याशा वाटतात ते 940 50 41 685, 940 50 41 685 या व्हॉट्सअप नंबरवर टाका. शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि दबावमुक्त, तणावमुक्त आपल्याला मराठवाडा Latur जिल्हा करायचा आहे. यासाठी मॅक्झिमम लोकांपर्यंत हा विचार जाऊ द्या. पुन्हा एकदा सबस्क्राईब करा Marathwada Neta यूट्यूब. धन्यवाद, नमस्कार.